नमस्कार, मी सौम्या शर्मा, जिल्हा परिषद नागपूरची मुख्य कार्यकारी अधिकारी. आज मी आपल्या सर्वांना मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान याच्याबाबत सांगण्यासाठी इच्छुक आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान या अभियान आमच्या जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण राज्यभरात 1 जानेवारी ते 15 फरवरी पर्यंत राबविण्यात येणार आहे. या अभियान अंतर्गत प्रत्येक व्यवस्थापनाच्या शाळा सहभागी होऊ शकतात. जिल्हा परिषद, शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था व इतर सर्व शाळासाठी ही उपक्रम ओपन आहे. या उपक्रम अंतर्गत प्रत्येक शाळांनी सरळ पोर्टलवर एंट्री करायची आहे आणि दिलेले जे वेगळे वेगळे उपक्रम आहे त्याच्यामध्ये दिलेले गुणप्रमाणे आपली एंट्री करायची आहे. ही सर्व जे उपक्रम याच्यामध्ये आहे ते दोन टाईपचे उपक्रम आहे. पहिला आहे विद्यार्थी केंद्रित उपक्रमाचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग आणि दुसरा आहे शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग. ऐसा पहिला जो उपक्रम आहे विद्यार्थी केंद्रित उपक्रमाचे आयोजन, याच्यामध्ये शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण, विद्यार्थ्यांचे विविध उपक्रम आणि प्रत्येकमध्ये सहभाग, त्याच्यानंतर शैक्षणिक गुणवत्ता व व्यक्तिमत्व विकासासाठी त्यांचे आवश्यक उपक्रम, त्याच्यानंतर शाळेची इमारत व परिसराची स्वच्छता, असे वेगळे वेगळे उपक्रम आहे आणि ते प्रत्येक उपक्रम असे जोडून एकूण 60 गुण, 60 गुण ठेवण्यात येत आहे. दुसरं जे आपलं आहे शाळा व्यवस्थापन करून आयोजित उपक्रम, याच्यामध्ये जसे आरोग्य, आर्थिक साक्षरता, भौतिक सुविधा, तंबाखूमुक्त शाळा असे एकूण 40 गुण आहे. याच्यामध्ये आपल्या जिल्हा परिषदमध्ये आम्ही ऑलरेडी फायनान्शियल लिटरसी, आर्थिक साक्षरताचा उपक्रम यावर्षी सुरू केलेला आहे. त्याच्यासोबत आरोग्य शिबिर आपला पण सुरू आहे. विद्यार्थ्याची डोळ्याची तपासणी पण आपण सुरू केली आहे. आपण परसबागचा विषय पण घेतला आहे, लायब्ररीचा विषय पण घेतला आहे. तर माझी अशी आशा आहे की जिल्ह्यातील प्रत्येक जे शाळा आहे त्याचे ही शाळा, आपली सर्व शाळा याच्यामध्ये सहभागी व्हावी, कारण की ही जे उपक्रम आहे याच्यामध्ये गुणवत्ता तपासणीसाठी तालुका व जिल्हा स्तरावर समिती गठीत केलेली आहे. तालुका स्तराची समिती जी आहे ते BDO, गट विकास अधिकारी याचे अध्यक्ष राहील आणि जिल्हास्तरीय समितीचे अध्यक्ष मी स्वतः राहील. आणि याच्यामध्ये आपल्याकडे जे तालुका स्तराचे जे विनर्स राहील ते पहिले, दुसरे व तिसरे अनुक्रमेला 3 लाख, 2 लाख व 1 लाख असा बक्षीस वितरण होणार आहे. आणि जिल्हास्तरीय जे आहे त्याच्यामध्ये पहिलेला 11 लाख, दुसऱ्याला 5 लाख आणि तिसऱ्याला 3 लाख असा बक्षीस राहील. आणि ही जे बक्षीस आहे ते दोघेही कॅटेगरीमध्ये राहील. पहिल्यांदा शासकीय विद्यार्थी विद्यालय आणि दुसरा इतर कॅटेगरीज. याच्यासाठी तुम्हाला कसे करायचे आहे, तुम्हाला हेल्प करण्यासाठी आम्ही जिल्हा परिषद मार्फत 1 जानेवारी ते 15 फरवरीपर्यंत याचा आपण कृती आराखडा दिलेला आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे की ही जे दिलेला कृती आराखडाचं तुम्ही पालन करावी. आपल्या स्तरावर तुम्ही प्रत्येक शाळा, तुमची शाळा, प्रत्येक मुख्याध्यापक, प्रत्येक पालक, प्रत्येक शाळा व्यवस्थापन समिती, प्रत्येक शिक्षक याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्यामध्ये सहभाग व्हावी, जेणेकरून आमच्या जिल्ह्याची जी चांगली शाळा आहे त्यांची मोठ्या प्रमाणात कौतुक होऊ शकतं आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानमध्ये जिल्ह्याची सर्व शाळा आपली सहभागी होऊ शकतात. धन्यवाद.